तुम्ही मॅन्युअली पण इथं सेट करू शकता की तुम्हाला जर अगदी 11 रुपयाचं दूध द्यायचं म्हटलं तरी ते देऊ शकतं, एवढी ॲक्युरेसी या मशीनला आहे. मागं दोन कंपार्टमेंट आहेत, गाईचं दूध, म्हशीचं दूध, त्याच्यामध्ये भरलं की दिवसभर दूध चालतं. म्हणजे ग्रामीण मधला अतिशय साधा माणूस मशीन योग्य रीतीने हँडल करू शकतो. जरी लाईट नसेल तरी 12 तास दुधाला टेम्परेचर कमी होत नाही, इथपर्यंत त्याचा फायदा आहे.
बरोबर याच्यामध्ये. बर बर बर
प्लस मशीन इतकं वापरायला सोपं आहे आणि आमचा जो माणसांचा खर्च होता, आम्ही दोघं जण कंटिन्यू दूध द्यायला गुतत होतो, तो पूर्ण वेळ वाचलाय फक्त मशीनमुळे.
बरोबर. शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी सल्ला YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण पुरंदर तालुक्यामध्ये आलेलो आहे. तर या ठिकाणी मी फिरत असताना एका किराणा स्टोअरला थांबलो आणि त्या ठिकाणी बघितलं तर हा milk atm या किराणा दुकानामध्ये लावलेला आहे. तर याचा आपल्या व्यावसायिकदृष्ट्या कसा फायदा होऊ शकतो ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्यासोबत इंगळे साहेब आहेत, त्यांचा हा किराणा स्टॉल आहे. आपला देखील किराणा स्टोअर असतो, बेकरी स्टोअर असतो किंवा भाज्यापाल्यांचा व्यवसाय असतो, त्या ठिकाणी सुद्धा असं 2 बाय 2च्या जागेमध्ये आपण ATM लावू शकतो. तर याच्या माध्यमातून इंगळे साहेबांना याचा कसा फायदा होतोय, त्यांचा सेल कसा होतोय दुधाचा, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, आपला परिचय करून द्या आणि या तुमचं जे स्टोअर आहे त्याचं एक्झॅक्ट लोकेशन सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी स्वप्नील पोपट इंगळे, वीर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. श्रीनाथ म्हस्कोबा महाराज यांची नगरी आहे इथं. म्हस्कोबाचं सर्वात मोठं देवस्थान आहे. चांगली मोठी यात्रा भरते. milk ATMचा कन्सेप्ट पहिल्यापासून डोक्यात होता. आपलं स्वतःचं दूध कलेक्शन आहे आणि आपण पॅकिंगमध्ये होतो, पॅकिंग लोकांपर्यंत पोहोचवत होतो, पण तो खूप कॉस्टिंगचा खर्च, पॅकिंग, चिलिंग, परत ते डिस्ट्रीब्युशन, आणि इथं येणारी संख्या जास्त होती किटलीची, की त्यांना पण आम्हाला मग ते द्यायचं कसं, वेळ जात होता, खूप खर्च वाढत होता त्यांनी.
बर. हम्म हम्म. बर. हम्म हम्म. बर. हा
ते कॅन्डात कितीतरी वेळ दूध जास्त वेळ राहायचं, एक एक तासभर म्हटलं तरी ते दूध बाहेर राहायचं.
हा हा हा. बर.
मग ते आता काय करायचं, त्याच्यासाठी आम्ही YouTubeला सर्च करत होतो, तर हा कन्सेप्ट आम्हाला कळला.
हम्म हम्म हम्म.
मग आम्ही फोन केल्यावर त्यांनी सांगितलं या प्रत्यक्ष भेटू.
बर.
त्यानंतर आम्ही भेटलो. भेटल्यानंतर ते मशीनची सर्व माहिती घेतली, खूप चांगलं वाटलं. 50% त्रास कमी होतो याच्यातून.
50%.
हा, 50.
पण याची तुम्हाला आयडिया आली, तुम्ही हे पण केलं, पण एक बऱ्याच खेड्यातल्या लोकांचा एक माइंडसेट असतो की ह्या मशीनचं याचं काय खरं आहे.
हां हां, बरोबर.
तर
माझा लोकांना सल्ला आहे त्या बाबतीत, मशीन इतकं चांगलं आहे क्वालिटीचं, त्याच्यामध्ये तुम्हाला काही म्हणजे वेगळं असं काय नाही. मागं दोन कंपार्टमेंट आहेत, गाईचं दूध, म्हशीचं दूध, त्याच्यामध्ये भरलं की दिवसभर दूध चालतंय. आता मी पुण्यात सुद्धा बरेच ठिकाणी बघितलं, पाऊच फोडून लोक त्या किटलीमध्ये भरून डिस्ट्रीब्युट करतात.
बर बर बर.
मग तो एक प्रकारची भेसळीचाच कार्यक्रम झाला.
तसं हे मशीन नाहीये, हे ताजं शेतकऱ्याचं आलेलं दूध त्यात भरायचं आणि ते डिस्ट्रीब्यूट करायचं. म्हणजे खायला एकदम सकस, पोषक आणि असं स्वच्छ निर्भेसळ दूध लोकांना मिळतं.
बर, आता तुम्ही याच्यात घरचं दूध वापरताय का बाहेर गोट्यावरून घेताय?
नाही नाही, गोठ्यावरनं दूध घेतो.
बर
आपलं स्वतःचं घरचं दूध होतं, पण कमी पडतंय म्हणून मी आता गोठ्यावरनं दूध घेतो. आता 9 किलोमीटर पर्यंत आपलं कलेक्शन गोठ्याचं आहे.
बर.
आपण तिथं जागेवर क्वालिटी लावून गाडीमध्येच काटा, फॅट मशीन सर्व जाग्यावर आहे. ऑन the spot collection करतो, त्यांना जागेवर मेसेज देतो दराचा आणि लिटरचा.
बर बर, ठीक आहे.
ते दूध आणून आम्ही एक तासाच्या आत, एक तास पण लागत नाही, एक तासाच्या आत आले की दूध ओततो. याच्यामध्ये थंड करायची सुविधा चांगली, म्हणजे ग्रामीण मधला अतिशय साधा माणूस मशीन योग्य रीतीने हँडल करू शकतो.
बर, याच्यात दूध जे आपण टाकतो ते चांगलं राहतं का?
एकदम चांगलं. मी सांगितलं तुम्हाला सुरुवातीला, मशीन इतकं उत्कृष्ट आहे, दूध टाकल्या टाकल्या एक तासामध्ये ते दूध 4 डिग्रीला थंड करते.
बर
त्यामुळे त्याचा बॅक्टेरिया काउंट पूर्ण झिरो येतोय.
बर
म्हणजे एकदम स्वच्छ आणि एकदम ताजं दूध लोकांना मिळतं. हा कन्सेप्ट होता चांगला.
बर बर बर.
एवढा उन्हाळा आहे, आता 35 डिग्रीचं दूध येतंय, ते एक तासाच्या आत, 1 ते सव्वा तासाच्या आत 4 डिग्रीला येते. म्हणजे तुम्ही विचार करा किती स्वच्छ निर्भेसल दूध राहते, मेंटेन करतंय.
म्हणजे टेम्परेचर मेंटेन करते आणि दुधाची लाईफ वाढवते.
त्याच्यामुळे दुधाची लाईफ वाढवतंय.
बर, जर आता तुम्हाला हे प्लॅन डोक्यात आला, मशीन आपल्याला टाकायची आपल्या किराणा स्टोअरमध्ये, तर हे कोणाकडून घेतलं आणि कोणत्या ठिकाणी घेतलं? जर
सुरुवातीला आम्ही फोनवरच बोललो, नाशिकचे भावसार बंधू होते त्यांच्याशी.
हा. बर
बोलणं झाल्यानंतर एक पहिल्याच आठवड्यात आमची त्यांची मीटिंग झाली.
बर
मशीन जाऊन स्वतः तिथं बघितलं, त्यांचं 2 मशीनचं काम चालू होतं.
बर
ते बोलले कमीत कमी मशीनला 1 महिना वेळ लागेल.
बर
मग आम्ही त्यांच्याशी बोलणं करून बाकीचे पैशाचे वगैरे व्यवहार करून मशीन बुक केलं आणि दिलेल्या तारखेप्रमाणे त्यांनी आम्हाला वेळेत ते मशीन होम डिलिव्हरी दिली.
बर बर. म्हणजे होम डिलिव्हरी त्यांनी दिले. बर, जसं तुम्हाला त्यांनी सांगितलेलं ज्यावेळेस तुमचा व्यवहार झाला, अशा अशा आम्हाला मशीन पाहिजे, तर ते तेवढ्या रेटमध्ये तुम्हाला सांगितलं ही ही सुविधा आपण देऊ, तर तुम्हाला त्या पद्धतीने त्यांचं म्हणजे कस्टमर सर्व्हिस भेटली का?
हो,
मशीन आल्यानंतर काय प्रॉब्लेम आलाय का?
कस्टमर सर्व्हिस खूप चांगली भेटली.
हा.
कधीही फोन केला, कारण नवीन नवीन माहिती आम्हाला होस्तोपर्यंत 1-2-3 दिवस गेले.
बर बर.
कार्डचं रिचार्ज करणं किंवा त्याच्यामध्ये ते लिटर कसं भरायचं हे माहिती कसं, ते एनी टाईम कधी फोन केला तरी ते अवेलेबल होते.
हा. बर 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 बर
मशीनला काय आत्तापर्यंत कसला प्रॉब्लेम आला नाही
बर. तुमच्या किराणा स्टोअरमध्ये तुम्ही हे मशीन बसवलंय, तर कसा फायदा होतोय? तुमचं एक वेळ जो जायचा दूध वाटण्यामध्ये ते एक वाचला का?
वाटण्यामध्ये. हो का, हँडलिंग स्वच्छ राहतं का, आपल्याला त्याला मापाची गरज नाही, कुठल्या कॅन्डांची गरज नाही.
हा. बर. बरोबर. हम्म.
डायरेक्ट दूध ठेवलं, एकदम सेकंदामध्ये कार्ड लावलं लावलं तुम्हाला दूध.
बर, बरोबर आहे. मग हे वर्किंग कसं करतं, काय कसं हेच?
सगळं सुटसुटीत आहे एकदम वर्किंग.
बर.
कार्ड लावल्यानंतर कार्ड लावलं,
हा.
की तुम्हाला इथं ते 4 फंक्शन दाखवतो, cow milk, buffalo milk, recharge, you back.
हा, बर.
त्याच्यात तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. बफेलो milk इथे तुम्हाला ml मध्ये दूध येते बार 200 ml पासून 2.5 लिटरपर्यंत, इकडे 10 रुपयापासून 30 रुपयापर्यंत, किंवा कीपॅड म्हणजे तुम्ही मॅन्युअली पण इथं सेट करू शकता की तुम्हाला जर अगदी 11 रुपयाचं दूध द्यायचं म्हणलं तरी ते देऊ शकतं.
आणि
एवढी ॲक्युरेसी या मशीनला आहे.
तर असं आपण हे कार्ड लावतोय. तर बघू शकता या ठिकाणी काऊ milk, आपण बफेलो milk घ्यायचं आणि आपल्याला 15 रुपयाचं घ्यायचं आपल्याला दूध. तर बघूयात येतंय का. तर बघू शकता इथं म्हैस लिहिलंय आणि त्याच्या खाली बरोबर या पाईपमधून 15 रुपयाचं आपल्याला दूध या ठिकाणी भेटलं आहे.
न हात लावता दूध आहे.
बरोबर, आणि एकदम चिल्ड दूध आहे. बरोबर बरोबर. तर मंडळी, मशीन कसं वर्क करतंय तर ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलंच. तर दादांना अजून काय काय फायदा झालाय, त्यांचं जे किराणा स्टोअरला जे कस्टमर यायचे ते ते इकडे डायव्हर्ट झाले का, आणि किती लांबून त्यांच्याकडे कस्टमर येतात, तर काय सांगसान दादा?
कस्टमर बघायला गेलं तर मला गावाच्या परिसरातलं सगळं कस्टमर, प्लस इथनं 3 गावावरती म्हणजे 7 किलोमीटरवरनं कस्टमर येते.
बर, हा,
दूध क्वालिटी राहते याच्यामध्ये.
बर,
24 ते 48 तास दूध टिकतं. जरी लाईट नसेल तरी 12 तास दुधाला टेम्परेचर कमी होत नाही, इथपर्यंत त्याचा फायदा आहे.
याच्यामध्ये बर बर बर
प्लस मशीन इतकं वापरायला सोपं आहे आणि आमचा जो माणसांचा खर्च होता, आम्ही दोघं जण कंटिन्यू दूध द्यायला गुंतत होतो, तो पूर्ण वेळ वाचलाय फक्त मशीनमुळे.
बरोबर. मग कार्ड घेऊन येऊ शकतात, ऑटोमॅटिक याच्यातून पैसे कट होतील आणि दूध येईल.
हा, एकदम सोपा व्यवहार आहे. म्हणजे ते माणसांना मेसेज पण जातो की तुमचा आता किती रिचार्ज शिल्लक राहिलाय, ते ह्याच्यावर पण चेक करतात.
बर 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 बर
कार्ड लावल्यावर स्क्रीनवर त्यांना सगळी माहिती येते, त्यामुळे व्यवहाराची काय अडचण येतच नाही, एकदम सुटसुटीत आहे.
बर बर. मला एक सांगा, कस्टमरला सवय लागलेली असती, म्हणजे तुम्ही हाताने जे दूध वाटत होता त्याची, तर याच्याकडे कस्टमर डायव्हर्ट झालं का?
झालं ना बघता क्षणी. सुरुवातीला त्यांना वाटलं जरा मशीन मधलं दूध आहे त्याचं, पण ज्यावेळेस त्यांनी वापर केला, घेतलं, तर त्यावेळेस त्यांना कळलं की थंड दुधाचे फायदे किती आहेत.
बर बर हम्म
दूध टिकायला लाईफ चांगली देते आणि वापरायला हँडलिंगला सोपं आहे.
बर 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 बर
माणूस नसला, आम्ही जरी नसलो तरी ते येऊन, आता आम्ही ह्याच्यामुळे आमचं इथे कस्टमर पण वाढलं.
हा
कुठलं दुधाला आलेलं कस्टमर टोस्ट, खारी बटर, सगळे बेकरी आयटम त्याच्यामुळे चालले.
हा, बरोबर,
माझं लोकांना सांगणं आहे की मशीन घेतलं ना, 1 वर्षातच तुमचे पैसे भेटतात.
भेटताय.
हा,
तुम्ही बाहेरून दूध परचेस करताय, याच्यात टाकून तुमचे दूध ऑटोमॅटिक सेल होते, तर त्याच्यात फायदा राहतोय का?
सेल होतो. मी तेच सांगितलं तुम्हाला, 1 वर्षात तुमचं मशीन नील मध्ये येत आहे, प्लस जे आता 1 वर्षानंतर आहे तो कंटिन्यू तुमचा फायदा राहतो.
ते फायदा आणि इकडं कष्ट पण, एकही लेबर लागणार नाही.
हा, कस्टमर पण वाढत, लेबर लागणार,
फक्त आपण एटीएम लावायचंय, जसं आपण एटीएम मधनं पैसे काढतो तसं इथून दूध काढायचंय.
पैसे काढतो त्याप्रमाणे दूध काढायचं.
बरोबर बरोबर.
आता लोकांना पैशापेक्षा ह्या ज्या दुधाची गरज आहे, एक वेळ पैसे खिशात नसते तरी चालतील, UPI चालतं, गुगल पे फोन पे चालतं.
हा, बरोबर. हा,
ह्याला पण ती सिस्टीम आहे गुगल पे फोन पेची की तुमच्याकडे कार्ड नसेल, एमर्जन्सी तुम्हाला UPI पण वापरू शकता.
बर बर
लाईटचं खूप कंझम्पशन कमी आहे.
बर.
सकाळी 1 ते 1.5 तास कॉम्प्रेसर चालल्यावर ॲटोमॅटिक त्याला टेम्परेचर सेट केलेलं असतं.
हा,
10 मिनिटं कॉम्प्रेसर चालतो, दर 1 तासाने 20 मिनिटांनी जसं टेम्परेचर असतं.
बर. हा हा हा.
थंडीत तर काय अजिबात गरजच नाही त्याला चालवायची, एवढंच चालतं.
विषयच नाही.
आता उन्हाळ्यात एवढी हाय उष्णता आहे, त्यामुळे तेवढं थोडंसं दिवसातनं 1 युनिट पर्यंत, 1 ते 1.5 युनिट पर्यंत त्याला चालतं.
म्हणजे याच्यात पूर्ण म्हणजे ते आपलं बजेट सगळं राहून ते फायदा होतोय.
वा हो, आता दूध ठेवायचं कॅन म्हणलं ना तर त्याला मोठमोठे फ्रीज लागतात, त्यात सुद्धा टेम्परेचर येत नाही.
हा, बरोबर बरोबर. आणि असं जर ठेवायचं म्हणलं तर उघडच खराब होणार उन्हाळ्याचं.
हो, त्यामुळे तर
तर म्हणजे असा फायदा आहे. आपण हे एटीएम घेऊ शकता. स्क्रीनवर नंबर आहे. भावसार बंधू नाशिक या ठिकाणी यांनी हे एटीएम खरेदी केलं आहे आणि यांचा व्यवसाय देखील चांगल्या पद्धतीने चालू आहे. तुम्ही देखील हे एटीएम खालील नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. तर
माझा सर्व दूध उत्पादकांना सल्ला आहे, ज्यांच्याकडे स्वतःचं दूध आहे, जागा आहे, त्यांनी बिंदास ते मशीन लावून आहे ना व्यवसायात प्रगती करू शकता. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला सुविधा असेल त्या ठिकाणी तुम्ही ATM machine लावू शकता. बाकीचं कुठलंच मशीन नाही, पॅकिंग मशीन सुद्धा आम्ही बघितलं, त्याच्यात सुद्धा एवढी ॲक्युरेसी नाहीये लिटरच्या बाबतीत, तेवढी ॲक्युरेसी या मशीनला आहे.
बरोबर. तर एकदम समाधानी आहात तुम्ही.
एकदम समाधानी.
तर मंडळी, ज्यांना असे एटीएम खरेदी करायचे असेल त्यांनी भावसार बंधू नाशिक यांच्याकडून खरेदी करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.